हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर कंचेभागूबेवमध्ये आपल्याला कॅल्क्युलेशन कसे करायचे राहतात ते आज आपण शिकू. आता पहा, इथं आपल्याला काय केलं, इथं एक छोटं ब्रॅकेट दिलं, त्याच्यामध्ये अजून एक ब्रॅकेट दिलं आणि त्याच्यामध्ये अजून एक ब्रॅकेट आहे आणि हे ब्रॅकेटच्या बाहेर आहे. मग आपण काय करायचं, हे ब्रॅकेटमधलं ब्रॅकेट पहिले सॉल्व करून घ्यायचं. आपण असं हे जशाला तसे लिहिले, ठीक आहे. हे पण ब्रॅकेट आपण सॉल्व करू शकतो. दोनशे वीसमधून एकशे चाळीस जर वजा केले तर आपल्याला उत्तर येते ऐंशी प्लस, आता हे पूर्ण ब्रॅकेटमधलं ब्रॅकेट सॉल्व करायचं, ठीक आहे. हे दहा गुणिले नऊ प्लस ह्या दोघांचा जर गुणाकार केला, एक प्लसचा एक मायनसचा आहे, उत्तर येते वजाबाकीमध्ये. आता हे वजाबाकीचे शंभर इथे आपण लिहून ठेवले. त्याच्यानंतर पाहिलं आपण तर हे ऐंशी आपण जशा तसे लिहून टाकले. हे नऊ, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला नव्वद येणार. पहा इथं एक मायनस आहे एक प्लस आहे, एक मायनस एक प्लस काय होते आपलं मायनस उत्तर होते. त्याच्यानंतर मोठा कंस, त्याच्यानंतर आपल्याला वजा शंभर. हे ऐंशी जशाला तसे लिहून घ्यायचे, प्लस नव्वदमधून दहा गेले, आपलं उत्तर ऐंशी येते, वजा शंभर. ठीक आहे. आता हे <clears throat> या दोघांची जर बेरीज केली, बघा कंस सॉल्व करायच्या, पहिले कंसामधला कंस सॉल्व केला, आता त्याच्यानंतर कंस केला. आता हे सॉल्व केलं तर आपल्या इथे एकशे साठ वजा हे शंभर करायचे, शंभर व एकशे साठमधून शंभर वजा गेले, आपलं उत्तर किती येणार, आपलं उत्तर येणार साठ. अशा प्रकारे हा आपला उत्तर आलेलं आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर साठ. तुम्ही मला एक प्रश्न करून त्याचं उत्तर पाठवायचं आहे, ठीक आहे. चार प्लस आठ गुणिले चार वजा पाच, ह्या प्रश्नाचं उत्तर करायचं आहे आणि मला पाठवायचं आहे कमेंट बॉक्समध्ये.
Eso.